नमस्कार मंडळी, Rewata Gavran Chav या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवूया कॉकरेल कोंबड्याचा रस्सा. त्यासाठी सर्वप्रथम आपण एक भांडं घेतलेले आहे, त्यामध्ये आपण थोडंसं नाही का तेल टाकून घेऊया. तेल टाकल्यानंतर आपल्याला लगेच तेल गरम झाल्यावर आपल्याला जिरं टाकून घ्यायचे आहे. आपण जिरं टाकून घेऊया आता तेल गरम झाल्यावर. तर आता तेल आपलं गरम झालेलं आहे, तर आपण आता जिरं टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्या जिऱ्याला चांगला आपण तेलामध्ये होऊ द्यायचे आणि त्यानंतर आपण कांदे टाकलेले आहे. कांदे टाकल्यानंतर आपल्याला दोन गाठे दोन नाही का लसणाचे हे टाकून घ्यायचे आहे, लसण टाकून घ्यायचे आहे थोडंसं दोन दोन तीन कळा. त्यानंतर आपण टर्मरिक पावडर टाकूया, म्हणजे हळद टाकून घेऊया आणि छान पद्धतीने याला फिरून घेऊया दोन तीन मिनटं. तर आपण छान पद्धतीने याला तेलात होऊ देऊया. तर आपण छा छान पद्धतीने फिरून घेत आहोत. तर आपले कांदे आपण छान पद्धतीने परतले आहे. आता आपण लगेचच हे छान पद्धतीने शिजल्यानंतर लगेचच आपले जे चिकनचे पीसेस आहे आपण यामध्ये टाकून घेऊया. छान पद्धतीने याला परतून घ्या. पहिलं गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. छान पद्धतीने याला परतून घेतल्यानंतर थोडंसं आपल्याला पाच आपल्याला दोन तीन मिनटं याला छान छान पद्धतीने आपल्याला शिजू द्यायचे आहे. जे आपले कांदे आहे त्याला आपलं अडणी आपलं चिकनची अडणी रस्सा छान बनला पाहिजे, त्यासाठी आपण छान पद्धतीने याला परतून घेतलेला आहे. आता लगेचच आपल्याला चिकन टाकायचे आहे, कारण की आपला कांदा छान पद्धतीने परतला गेलेला आहे तेलामध्ये. तर आपण चिकन टाकलेलं आहे, छान पद्धतीने आपण परतले आहे कांद्याला. आता आपण चिकनचे पीसेस टाकलेले आहे छान पद्धतीने धुवून. आपण चिकन पहिलेच धुवून घेतलेलं आहे दोन पाण्याने. आता याला आपण चमच्याच्या साहाय्याने फिरून घेऊया. तर आपण चिकनला फिरवून घेत आहोत. कॉकरेलचे पीसेस हे कडक असते, ह्याला छा आपल्याला तीस चाळीस मिनटं छान पद्धतीने आपल्याला हाय फ्लेममध्ये नाही का शिजू द्या लागते. तर तुम्ही पण शिजू देजा. तर आपलं फिरवणं झालेलं आहे आपल्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला आपले जे भाजी आहे ते आपले जे पीसेस आहे त्याला. आता आपण छान याला याच्यावर आपण हाय फ्लेमवर ठेवूया आपली गॅस.
आपण याला फिरून घेतलेलं आहे. आता याला पाणी सुटत आहे. आपण छान पुन्हा एकदा फिरून घेऊया चमच्याच्या साहाय्याने. आता याला आपण फिरू घेतलेलं आहे. पाणी सुटत आहे याला, गावरानी कोंबड्यावानी छान पाणी सुटत आहे याला. त्याला फिरून घेतो आपण. छान असं याला पाणी सुटत आहे. असंच याला चांगलं पाणी सुटत आहे आपलं. असंच हाय फ्लेमवर याला आपण थोडा वेळ ठेवूया. आता आपण पाणी टाकून घेतलेलं आहे दोन गिलास. तर छान पद्धतीने आपण दोन गिलास पाणी सुटणार टाकून दिलेलं आहे आपल्या पतेल्यामध्ये. आता याला आपण शिजूला शिजायला ठेवूया. याला तीस चाळीस मिनटं शिजायला लागणार आहे. आपण हाय फ्लेमवर याला ठेवूया. आपल्या कॉकरेलची अडणी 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 झाली पाहिजे छान. यासाठी आपण छान पद्धतीने तीस मिनिटाला ठेवूया, जेणेकरून आपलं जे कॉकरेल आहे छान पद्धतीने शिजणार आणि आपण आपल्याला खाताने खाताने छान वाटणार. याचा रस्सा खूप छान बनते. तर आपल्याला छान पद्धतीने याला शिजू द्यायचे आहे. तर मी थोडासा कोथिंबीर टाकलेली आहे, थोडा सांबार टाकलेला आहे वरतून. तुम्ही पण थोडा सांबार टाकायचा आणि याला फिरून घ्या थोडं. गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आपल्याला. त्यानंतर आपल्याला त्यावरती झाकण ठेवायचे आहे. त्या लगेच आपल्याला झाकण ठेवून द्यायचे आहे आणि आपल्याला तीस चाळीस मिनिटांनंतर आपल्याला हे जे आपलं चिकन आहे शिजेल.
तर मंडळी, आपले चिकन चांगले शिजत आहे.
आता आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे, आपलं वाटण तयार करून घ्यायचं आहे.
त्यासाठी आपण मसाला करण्यासाठी आपण थोडंसं नाही का एक गाठी लसूण निवडून घेतलेली आहे, थोडा सांबार ठेवलेला आहे, थोडेसे कांदे ठेवलेले आहे, थोडे टमाटर ठेवले आहे थोडंसं नाही का आपण आलं लस लसूण घेतलेलं आहे आणि थोडं तीन मिरची घेतलेली आहे, तो नाही का टमाटर घेतलेले आहे आपल्या मसाल्यासाठी.
त्यासाठी मी टमाटर घेतले, कांदे घेतली, मिरची घेतली, आ आलं लसूण घेतलं आणि सांबार घेतला. सो तुम्हाला पण हे घ्यायचे आहे आणि याचा मसाला बनवायचा आहे. तर मंडळी, मिरची या वाटण्यासाठी आवश्यक आहे. तर आपल्याला मिर मिरची वाटायची आहे.
तर मंडळी, आता सगळ्यात पहिले आपण कांदे भाजून घेऊ आपल्या मसाल्यासाठी.
आपल्याला जर कॉकरेलचा रस्सा छान बनायला वाटलं पाहिजे तर ते आपल्याला हे करावं लागेल.
तर मंडळी, आपण गॅसवर तवावर नाही का तेल गरम केलेलं आहे कांदे भाजण्यासाठी.
तर मी मसाला तयार करणं, वाटण तयार करणं घेण्यासाठी एक
तर आपण थोडे कांदे भाजून घेऊया आपल्या मसाल्यासाठी.
कांद्याला नाही का छानपैकी तेलामध्ये परतून घेणार आहोत. आणि आपल्याला वाटण बनायचं आहे आपल्या कॉकरेल रस्साचं, त्यासाठी पाटावर आपण छान पद्धतीने कांद्याला परतून घेणार आहोत. आपण ऑलरेडीच कांद्याचे चॉप चॉप केले होते. आता आपण त्या वाटण तयार करण्यासाठी आपण छान पद्धतीने नाही का त्याला तव्यावर छान पद्धतीने आपण त्याला भाजून तेलामध्ये हे करणार आहोत आपलं वाटण तयार करण्यासाठी. तर त्याला आपण होऊ देऊया तेलामध्ये छान पद्धतीने.
तर मंडळी, आपले कांदे चांगल्या प्रकारे आपण भाजलेले आहे तेलामध्ये.
याला एक दोन मिनटं लागते.
त्यामध्ये आपण थोडंसं नाही का यामध्ये तांदूळ टाकून तांदूळ
तर छान कांद्याला आपल्याला तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडे तांदूळ टाकायचे आपल्याला, ज्या आपली जी ग्रेव्ही असेल चिकनची ते चांगली ठीक होणार याने जर आपण थोडेसे तांदूळ टाकले तर छान पद्धतीने तेलात होऊ द्यायचे आपल्याला.
आणि चांगल्या प्रकारे आता
छान पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने आपल्याला फिरवून घ्यायचे आपल्या तांदळाला आणि कांद्याला. आपलं पाटण खूप चा छान बनते जर आपण हे जर फिरवलं चांगले घट्ट आपलं
तांदूळ चांगल्या प्रकारे आपण घेऊन घेऊया मसाल्यामध्ये.
चिकनची जी ग्रेव्ही आहे ती खूप घट्ट बनते याने तांदळाने. तर छान पद्धतीने आपल्याला हाय फ्लेमवरती हे तांदळाला चांगलं शिजू द्यावं लागेल आपल्याला तेलामध्ये.
चांगल्या प्रकारे आपण घेतलेले आहे. आता या कांदीला कांदा.
त्यानंतर आपल्याला खडे मसाले छान पद्धतीने तव्यावर करून घ्यायचे आहे. खडे मसाले, लवंग, ते आपले खडे मसाले आहे ते छान पद्धतीने आपण तेलामध्ये करून घेऊया. कलमी झाली, जे काही क खडे मसाले आहे ते आपण हे करू. आता आपण मिक्सरमध्ये याच्या आपल्या भाजीसाठी ग्रेव्ही तयार करून घ्यायची, आपल्याला वाटण तयार करून घ्यायचे. त्यासाठी आपण सगळ्यात पहिले आपण जे काही मटेरियल घेतलं होतं आपल्या वाटण्यासाठी ते सगळं या मिक्सरच्या ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आपण. कांदे, लसूण, टमाटर, सांबार, जे काही आपण वाटण तयार केलेलं आहे तव्यावर, अद्रक, टमाटर, ते सगळं काही यामध्ये टाकून देऊया आपण. जे जे आपण मसाल्यासाठी ठेवले होते, मिरचे, कांदे, ते सगळं यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आपला पेस्ट तयार करण्यासाठी.
तुमचा जर तुम्ही जर पाट्यावर केलं तर अजून चांगली अशी ग्रेव्ही होते, टेस्टी. मी आज मिक्सरवर करत आहे. सो आज आपण आपली तयार आता आपण मिक्सरवरूनही आता करून घेणार आहोत याची ग्रेव्ही. सो याची ग्रेव्ही आपण करून घेणार आहोत. आता आपलं चिकन हे छान पद्धतीने शिजून गेलेलं आहे. आपण त्याला फिरून आपण एक पाहून घेऊया आपलं चिकन शिजले आहे का नाही. तर तुम्ही पाहू शकता छान पद्धतीची जी अडणी तयार झालेली आहे चिकनची. चिकनचं पाणी मटणावानी आपल्याला दिसायला लागलेलं आहे. छान पद्धतीने शिजलेलं आहे आपलं जे कॉकरेल रस्सा आहे तो. आपण त्याच्या रस्साने आणि पीसेस काढून घेऊया. आपला म वाटणही तयार झालेलं आहे. आता आपण चिकनची भाजी बनवायला सुरुवात करूया. याच याच गंधात तर आपण चिकनची जी अडणी आहे ते आपण अडणी पाणी आहे ते आपण काढून घेऊया आणि चिकनही आपण काढून घेतलेलं आहे. आता आपण हे पाणी आणि चिकनचे पीसेस काढून घेतलेले आहे. आता आपण चिकनची भाजी बनवूया. चिकनच्या भाजीची फोडणी देऊया. त्यासाठी आपण सर्वप्रथम आपण एक पातेला घेतलेले आहे. त्यामध्ये आपण थोडंसं तेल घालूया. सहा भांडे घालत आहे मी. तुम्ही तुमच्या भाजीच्या क्वांटिटीनुसार घालू शकता तेल. हे आपण खडे मसाले घेतले आहे तेलामध्ये टाकून थोडेसे बारीक करून आपण थोडे मिक्सरमध्ये ते खडे मसाले घेतलेले आहे. तर सो तुम्ही तुमच्या तुम्हाला जर टेस्टच्या अकॉर्डिंग तुम्ही घेऊ शकता. जर काही नाही घेतले तरी होऊ शकते, कारण आपण ऑलरेडी मिक्सरमध्ये बारीक केलेले आहे खडे मसाले. सो हे इम्पॉर्टंट आहे. छान पद्धतीने याला खडे मसाले तेलामध्ये गरम होऊ द्यायचे आपल्याला. आपण याच्या खडे मसाल्याचा पेस्ट थोडा करून घेतलेला आहे, यामध्ये टाकलेला आहे आपण तेलामध्ये. तेल छान पद्धतीने आपल्याला गरम होऊ द्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला कांदे टाकून द्यायचे आहे. आपले कांद्याला आपल्याला छान पद्धतीने शिजू द्यायचे आहे. कांद्याला टाकून घेतलेले आहे आपण. जेवढे आपण का चॉप केले होते कांदे ते टाकून दिलेले आहे आपल्या तेलामध्ये. आपल्याला चिकनची भाजी बनवायची आहे छान पद्धतीने कॉकरेलची. तर आपण तेलाला तेलामध्ये कांद्याला चांगला परतून परतून घेऊया लाल इथपर्यंत.
तर आपले कांदे छान पद्धतीने लाल भडक येत आहे. अजून आपण थोडंसं त्याला लाल लाल येतपर्यंत ठेवूया तेलामध्ये. तर आपण छान पद्धतीने शिजू देत आहोत कांद्याला. आपले कांदे शिजत आहे तेलामध्ये. त्याला आपण कांद्याला थोडंसं आपले कांदे छान पद्धतीने लाल झालेले आहे. त्यानंतर आपण मसाला टाकून दिलेला आहे आपल्या वाटलेला, आपलं वाटण जे काही आहे ते. आता त्याला आपण फिरून घेऊया, छान पद्धतीने त्याला शिजू देऊया. याला प पाच सहा मिनटं आपण शिजू देऊया. त्यानंतरच आपला मसाला छान शिजला जाईल आणि आपली ग्रेव्ही छान बनेल. पाला आपण चमच्याच्या साहाय्यानं फिरून घेऊया छान पद्धतीने, जे आपला मसाला चांगला तेलामध्ये नाही का शिजला पाहिजे. तर आपण शिजवून घेऊया छान छान पद्धतीने. आता आपण मसाला आपला तेलामध्ये करून घेतले. तर आपण तेलामध्ये छान पद्धतीने आपला मसाला करून घेत आहोत आणि आपण करून घेतलेला आहे. आता हाय फ्लेमवरती याला सहा मिनटं छान पद्धतीने मसाला शिजू द्यायचा आहे आपल्याला. मसाला आपला शिजत आहे. आपण फिरून घ्यायच्या मसाल्याला, म्हणजे आपला मसाला नाही का जळला नाही पाहिजे. आपण आपले गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आहे. आपल्याला मसाल्याला शिजू घ्याय शिजू द्यायचे आहे छान पद्धतीने. तर आप आपल्या मसाल्याची आपली गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे, नाहीतर आपला मसाला जळून जाणार. तर आपल्याला आपली फ्लेम गॅसची कमी करायची आहे. आणि आता मसाल्याला छान पद्धतीने आपल्याला चमच्या साहाय्याने फिरून घेतो आपण. जोपर्यंत हा मसाला शिजत नाही आपल्याला तोपर्यंत आपल्याला छान पद्धतीने फिरून घ्यायचे आहे चमच्याच्या साहाय्याने. आता आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची आहे. आता आपला मसाला छान पद्धतीने शिजलेला आहे. आता थोडं आपण यामध्ये तीन चम्मच मिरची टाकून द्यायची, मिरची पावडर टाकून द्यायची आपल्याला तीन भांडे तीन चम्मच तीन भा तीन चम्मच आपण नाही का मिरची पावडर टाकलेला आहे. आता आला चमच्याच्या साहाय्याने फिरून घ्यायचे आपल्याला मसाल्यामध्ये. आता आपण फिरून घेत आहोत.
त्याला फिरून घेतलं आपण. आता थोडी हळद टाकून घेऊया यामध्ये. एक अर्धी चम्मच आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे आणि याला फिरवायचे आहे. आपला मग वाटण जे वाटण आहे त्याला आपण तेलामध्ये चांगलं फिरून घेऊया. आपण हळद टाकलेली आहे यामध्ये. आता याला फिरून घेऊया आपण. आता याला आपण फिरून घेऊया. आपला मसाला तयार झाला पाहिजे छान पद्धतीने. तर आपला मसाला आता शिजत आहे छान. आपण त्याच्यामध्ये तिखट पावडर आणि हळद टाकलेली आहे. आता थोडंसं मीठ टाकून घेऊया आपण आपल्या टेस्टच्या अकॉर्डिंग, आपल्या टेस्टनुसार आपण टाकू शकतो सॉल्ट. आता फिरून घेऊया थोडं. यावरती आपल्याला झाकण ठेवायचे आहे आणि तीन मिनटं छान पद्धतीने याला शिजू द्यायचे आहे. आपलं शिजलेलं आहे, तीन मिनटं मी ठेवलेलं आहे. आता आपला मसाला शिजलेला आहे. आता फिरून घेऊया. कुठे मसाला चिपकला असेल तर आपण चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊया आणि फिरून घेऊया छान छान पद्धतीने. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे, लो ठेवायची आहे. आता आपण यामध्ये आपले पीस चिकनचे पीसेस टाकून घे घ्यायचे आहे. जे आपण चिकनला शिजवले होते ते पीसेस आपल्याला टा यामध्ये टाकून द्यायचे आहे. सो मी टाकलेले आहे चिकनचे पीसेस आपण आता टाकलेले आहे. आता चिकनचे पीसेस आपण टाकलेले आहे. आता फिरून घ्यायचे आहे याला चमच्याच्या साहाय्याने. चमच्याच्या साहाय्याने आपल्याला छान पद्धतीने फिरून फिरून घ्यायचे आहे. म्हणजे आपला मसाला छान पद्धतीने ह्या पीसेसला लागला पाहिजे. आपल्याला गॅसची फ्लेम नाही का मीडियम ठेवायची आहे आणि चमच्याच्या साहाय्या साहाय्याने आल्या छान पद्धतीने आपल्याला फिरून घ्यायचे आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम वाढवून द्यायची आहे, कारण आपला मसाला तयार झालेला आहे आणि आपल्या चिकनच्या पीसेस ग्रेव्हीमध्ये नाही का मेल्ट झालेला आहे, मिक्सर झालेला आहे, छानपैकी मिक्स झालेला आहे. म्हणून आपल्याला गॅसची फ्लेम वाढवून द्यायची आहे. आपल्याला हाय फ्लेम ठेवायची आपल्याला गॅसची.
आपलं जे ग्रेव्हीचे नाही का ऑइल आहे ते वरत आलेले आहे. आता थोडंसं आपण गरम मसाला टाकलेला आहे. तुमची तुमच्या तुम्ही जो गरम मसाला वापरत असेल ते तुम्ही टाकू शकता. आणि वरतून थोडंसं आपण कोरिएंडर टाक टाकलेलं आहे आणि थोडंसं मच्छी सांबार टाकलेला आहे. आता याला फिरून घेतो आपण. गॅसची फ्लेम ही हाय आहे, तुम्ही पण हाय ठेवायची आपल्याला. आता फिरून घेतलं आपण याला. आता यावर तो झाकण ठेवून द्यायचे आपल्याला. आता दोन तीन मिनटाला शिजू द्यायचे आपल्याला मसाल्यामध्ये. आता दोन तीन मिनटं आपण ठेवलं आहे शिजू घालायला. आता शिजलेलं आहे. तर आता आपलं शिजलेलं आहे चिकन ग्रेव्हीमध्ये छान पद्धतीने. आता यामध्ये आपण जे चिकनचं पाणी ठेवलं होतं शिजू घालायला ते टाकून द्यायचे आहे. तेवढंच मी टाकून दिलेलं आहे. तर आता हे आपण टाकून दिलेलं आहे. आता याला एकदा फिरून द्यायचे आपल्याला. आपल्या ग्रेव्हीला छान पद्धतीने मिसळ घालायची आपल्याला चमच्याच्या साहाय्याने. त्याला एकदा फिरून द्या छान पद्धतीने. त्यानंतर थोडंशी नाही का सांबार टाका त्यावरती. मी टाकलेलं आहे, तुम्हाला पण टाकायचे आहे सांबार. सांबार टाकलेला आहे आपण, त्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचे आहे. तर आपण आपल्या चिकनच्या वर चिकन भाजी चिकनच्या भाजीच्या वरती झाकण ठेवून दिलेलं आहे. आता आपल्या चिकनच्या भाजीला कड आलेला आहे, म्हणजे आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण एकदा पुन्हा फिरवून घेऊया आपल्या भाजीला. छान पद्धतीनं ग्रेव्ही आणि तरी सुटलेली आहे त्याला. आपले पीसेस छान पद्धतीने शिजत आहे ग्रेव्हीमध्ये. असंच आपल्याला शिजू द्यायचे आहे. आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. छान अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे आपल्या कॉकरेलची, कॉकरेलच्या कोंबड्याची. तुम्ही कधी खाल्लेलं आहे का कॉकरेलचा रस्सा? आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कॉमेंट करून सांगा. तर आपली ग्रेव्ही तयार होत आहे. आपण चांगलं फिरून घेऊया त्याला. गॅसची फ्लेम ही हाय आहे, तुम्ही पण हायच ठेवायची आहे. ग्रेव्ही जेव्हा शिजत राहील तेव्हा. आपण ऑलरेडी नाही का सांबार टाकलेला होता आपल्या ग्रेव्हीमध्ये.
तर छान पद्धतीने आपली भाजी शिजत आहे. पहा, छान पद्धतीने आपली भाजी शिजली आणि त्यावर चांगला असं नाही का तरी सुटलेली आपल्या भाजीला. पुन्हा एकदा फिरून घेऊया आपली भाजीला. फिरवून घेतलेली आपली भाजी आपण चमच्याच्या साहाय्याने. असेच आपल्याला फिरून घ्यायची आहे, म्हणजे आपली जी ग्रेव्ही आहे ती छान पद्धतीने मिक्स होईल आणि आपला जो रस्सा आहे तो खूप टेस्टी होणार. तुम्ही टेस्टच्या अकॉर्डिंग तुम्ही सॉल्ट टाकू शकता पुन्हा, जर तुम्ही कमी सॉल्ट टाकला असेल. आपण मसाल्यामध्येच आपण एका मीठ तिखट मीठ टाकलेलं होतं, याने कोणी अगोदर म्हणून तुम्ही पण एका अगोदरच टाकायचा किंवा नाही टाकले असेल तर आता तुम्ही टाकू शकता मीठ. आपण ग्रेव्हीला आपण शिजू देत आहोत. असे तीन कडा आपल्याला येऊ द्यायचे आपल्या भाजीला, जर आपल्याला ग्रेव्ही छान बनवायची आहे तर. पहा, आपली भाजी छान पद्धतीने शिजत आहे. आता आपण झाकण ठेवून देऊया पाच मिनिटासाठी. आता आपली भाजी शिजलेली आहे छान पद्धतीने, ग्रेव्ही वरता आलेली आहे. छान पद्धतीने असा तर्रीदार असा रस्सा सुटलेला आहे आपल्या भाजीला. पीसेस पण आपले छान पद्धतीने आपण शिजू दिले चाळीस मिनटं अळणीमध्ये, अळणी अळणी पाण्यामध्ये. तर आपली भाजी तयार झालेली आहे. आपण पीसेस पण घेतलेले आपल्या ताटामध्ये. असे याचे कॉकरेलचे पीसेस असते. कोणी कोणी कॉकरेल खाल्लेले आहे कॉमेंट करून नक्की सांगा आणि भाजी कशी, रेसिपी कशी वाटली हे आम्हाला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.